Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
अंबरनाथच्या खुंटवलीमध्ये भाजपाच्या महिला मोर्चा अध्यक्ष आमदार चित्रा वाघ यांची सभा पार पडली. यावेळी परिसरातील नागरिकांनी चित्रा वाघ यांची सभा ऐकण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात जाऊन चित्रा वाघ यांनी शहर प्रमुख वाळेकर यांच्यावर टीका केली. भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले, नगरसेवक पदाचे उमेदवार पवन वाळेकर, मीना वाळेकर, बबलू सिंग, मीनू सिंग यांच्या प्रचारार्थ खुंटवलीतील भवानी चौकात भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. खुंटवलीतील शिवसेनेचा बालेकिल्ल्यात भाजपाचा कमळ फुलेल असा विश्वास यावेळी चित्रा वाघ यांनी व्यक्त केला. भाजपाचे गुलाबराव करंजुले पाटील, अभिजित करंजुले पाटील यांच्यासह उपस्थित मान्यवर पदाधिकाऱ्यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केलं. तर चित्रा वाघ यांच्या भाषणात त्यांनी वाळेकरांवर चांगलीच टीकेची झोड उठवली. तुम्ही बोलले म्हणून मी बोलले, माझ्या नादाला लागू नका असा थेट इशाराच वाघ यांनी वाळेकरांना दिलाय.
विकास आणि प्रगती करायची असेल, या अंबरनाथचं रूपडं बदलायचं असेल, चांगल्या पद्धतीच्या सुविधा जर आपल्या मुलांना पाहिजे असतील, आपल्याला पाहिजे असतील, तर भारतीय जनता पार्टी शिवाय पर्याय नाही, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि आज खरं तर गुलाबराव मला बोलायचं नव्हतं, कुठे गेले? आहेत ना, आहेत, आहेत, थांबा तुम्ही. पण काय आहे, मी कोणाचा हिशोब बाकी ठेवत नाही. आलं का लक्षात? देखो भाई, अपना उसूल है, हम किसी को छेड़ते और किसी ने छेड़ा तो. माझं नाव चित्रा वाघ आहे, मी कुणाच्या बापाला घाबरत नाही हो. आता परवा मी आले होते अंबरनाथमध्ये. मी कशाला आले होते? मी आले होते माझ्या पक्षासाठी. कुठे गेला अभिजित? आहेस ना तू? कशासाठी आले होते? मी माझ्या पक्षासाठी आले होते. मी माझ्या महिलांशी, महिला मोर्चाशी बोलायला आले होते आणि म्हणून मी आले होते. मी तर कोणाचं नावच घेतलं नाही. घेतलं का कोणाचं नाव? आता तुम्ही एवढे सगळे स्टेजवरचे तर का हो? ओ कणसे कुठे तुम्हीच होतात. आता इथं कोण अण्णा आहे का टन्ना आहे मला माहित नाही. आता कसं वाटलं ऐकायला? अण्णा का टन्ना कसं वाटलं? अरे नको बोलू भाऊ, तू हाय किती, तू बोलतो किती. मला त्याचा मी फोटो बघितला, म्हटलं कुठला भाऊ एवढा माझ्यावर बोलतोय, प्रेम आलंय बघू दे. अरे मला माझ्या भावाची काळजी वाटली. बाबा इलेक्शन व्हायचंय, खा पी तंदुरुस्त हो, माझ्या नादी लागू नको.